बाभुळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतील व्यापारी अडत्यांनी शेतकऱ्यांच्या मालाची खरेदी बंद ठेवली आहे. कारण बाजार समितीतील घटनेच्या आरोपीवर ठोस कारवाई न झाल्याने व्यापारी आणि अडत्यांमध्ये पोलीस प्रशासन विरोधात संतापाची लाट उसळली आहे. नुकतेच बाभुळगाव बाजार समितीमध्ये एका तरुणाने दारूच्या नशेत धिंगाणा घालत शिवीगाळ करून थेट सचिवाला टार्गेट करून पेट्रोल टाकून पेटविण्याची भाषा करत जीवे मारण्याची धमकी दिली होती. या घटनेने बाभुळगावात एकच खळबळ उडाली होती. पोलिसांनी आरोपीला अटक करून त्यांच्यावर थातुरमातुर कारवाई करून त्याला सोडून दिले, असा आरोप व्यापाऱ्यांनी केला आहे. या घटनेमागचा सूत्रधार कोण, त्याला शोधून अटक करा, त्याला सह आरोपी करून कारवाई करावी, अशी मागणी सचिव, व्यापारी, अडत्यांनी केली आहे. बाजार समितीतील सचिवच असुरक्षित आहे तर आम्हाला बाहेर गावावरून ये जा करावी लागते, तर आम्ही सुरक्षित कसे, असा प्रश्न बाजार समितीतील व्यापाऱ्यांनी उपस्थित केला आहे. आता पोलीस प्रशासन या प्रकरणात काय कारवाई करते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.
एवढ्या मोठ्या जर जो म्हणजे इथला जो क्लास वन ऑफिसर या बाजार समितीचा तो संरक्षित नाही तर आम्ही तर कसं राहू? आम्ही तर प्रायव्हेट लोक, तोच संरक्षित नाही तर आम्हाला काय इथं संरक्षण आहे?
आम्हाला गोळी मारणार आहे.
आम्ही कशाला करायचं असा व्यवसाय? नाही करायचं.
सगळे व्यापारी बाहेर जाईल, एक काही भाऊ प्रॉब्लेम.
घरी राहा. दुसरीकडे
बरं मी साहेब असं काही लोचेपोचे काम नाही, सकाळपासून होतेच, त्याच्याशिवाय मंडी चालत नाही. खटके उडणारच आहे, होणारच आहे, हे चालतच असते, त्याच्याशिवाय काही मी जर म्हटलं
जिथं चाललं ठीक आहे, मला एकदम पेटवून दे, पण अंगावर तुमच्या गाडीत बसवल्यानंतर तो तिथून धावून तुमच्या संरक्षणातून आमच्या अंगावर येते तरी त्याचं काहीच होत नाही. म्हणजे हे काय आहे हेच नाही कळून राहिलं.
नाही, काही होत नाही म्हणजे काय मला
म्हणजे मला सांगा, तुम्ही जे आता 5 मिनिटं आधी बोलले आम्ही तुम्ही सुरक्षित आहे आम्ही पाहू, पण आता आमच्या समोरच तो गाडीतून आला तर काहीच नाही केलं कोण.
आता मला तर एवढी मोठी घटना घडली की बा बाजार समिती पेटवून दिले, सचिवाला पेटवून दिले, जीवी मारायला धमकी दिली.
हं,
हा एवढी मोठी बाजार समिती सर्व शेतकऱ्यांना याचा त्रास झाला, प्रशासनाला त्याच्यापासून त्रास झाला. वर बाजार समितीचे त्यांनी कागदपत्र फेकधूक केले, काही म्हणजे कॅश काउंटर हे फेकले. आणि तरी सुद्धा अशा आरोपीला जर कोणी वाचवत असेल किंवा त्या आरोपीला जर सुटका होत असेल तर मग व्यापारी, अडते आणि कर्मचारी, बाजार समिती, सचिव हे सुरक्षित कसे?
हं,
त्यामुळे व्यापारी म्हणजे आम्हाला सुरक्षित वाटत नाही, त्यामुळे आज त्यांची मनाई आहे. तरी सुद्धा आम्ही प्रशासन व्यापारी अडत्याची समजूत काढण्याची कोशिश करत आहे की माल घेण्यात यावा, कारण की आवक 4000 कोटीची ऑप्शन व्हायचं आहे, शेतकऱ्यांना सुद्धा त्रास होत आहे.
हं.
शेतकऱ्यांना तर वैताचे कामं, बाकी कामं असतात, वैयक्तिक कामं असतात शेतकऱ्यांना. त्यामुळे सचिव म्हणून मी त्यासाठी प्रयत्न करत आहे की व्यापारी अडत्याची समजूत काढत आहे.
व्यापाऱ्याची काय मागणी आहे?
व्यापारी अडत्याची आरोपीला अटक करावं. व्यापार एवढा मोठा प्रकार घडल्यावर आरोपी घरी कसा?
हं, हं.
हा, त्याच्या संबंधित त्याचे कॉल डिटेल्स तपासा आणि कॉल डिटेल्स तपासून त्यांना कोण भडकवण्याचा प्रयत्न केला, कारण का हा काउंटर अटॅक आहे डायरेक्ट सचिवाच्या बाबतीत.
हं. हं, हं.
तर फक्त तो सचिव म्हणून टार्गेट करत होता आणि त्याची माझी काही वैयक्तिक दुश्मनी नाही, त्याला मी ओळखत पण नाही.
हं. काय नाव होतं त्याचं?
ढोकणे म्हणून आहे तो, सुरव या गावचा.
हं.
नाही, त्याचं कॉलवर बोलणं चालू होतं म्हणजे फोनवर, का भाऊ मी फेकफाक केलं, असं केलं, तसं केलं.
हा. हा, त्यानं मला म्हणून माझ्या कानावर आलं हे की बा तुम्ही जे म्हणत आहेत हे गेटपाशी तो उभा होऊन दुसऱ्याला कोणाला तरी फोन करत होता की बा मी फकजोक केलं, असं केलं, तसं केलं, गायकवाडला सांगा, असं काहीतरी, असं माझ्या पण कानावर आलं.
हं. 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 तुम्हाला असं वाटतंय का हा जे प्रकार काल घडलं हे पूर्ण नियोजित होता त्याचा करण्याचा?
मी असं म्हणू शकत नाही नियोजित आहे की पूर्वनियोजित आहे की नाही, याच्यावर मी भाष्य करू शकत नाही.
हं.
हे इन्व्हेस्टिगेशन करणं हे पोलीसचं काम आहे.
हं, हं.
त्यांना पोलीसनं कॉल डिटेल्स पूर्ण तपासावं, कॉल डिटेल्स तपासून त्याच्यावर.
Audio Jungle. Audio Jungle.